नवीन शिकाऊ सुद्धा अगदी सहज करू शकतील असे हे मस्त आजचे हे पापड असा हा पापड तेलामध्ये टाकला का मस्त तीन ते चार पटीने फुलत असतो पूर्ण कढई भरून हा पापड झालेला आहे आणि पापड बनवायला अतिशय सोपे आहे हे पापड बनवण्यासाठी खिशी घाटा करायची गरज नाही किंवा उन्हातही जायची गरज नाही घरामध्ये सावलीमध्येच बसून असे मस्त हे पातळ सर अगदी काचा सारखे पापड अगदी आपण सहज करू शकतो एकदा बनवलेले हे पापड वर्षभरासाठी टिकतात पापडाची साईजही पाहू शकता मस्त तीन चार पटीने हे पापड फुललेले आहे आणि खायला अतिशय चविष्ट आणि अगदी खुसखुशीत होतात हे पापड वयस्कर मंडळी जरी आपल्याकडे असले ना तरी सुद्धा ते अगदी सहज खाऊ शकतात एवढे मस्त खुसखुशी ते पापड होतात आणि अजिबात तेलगट हे पापड होत नाहीत नमस्कार मंडळी मी आणि आपल्या देवदर्शन किचन मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते तर आज आपण अगदी झटपट होणाऱ्या अशा मस्त आणि साध्या सोप्या पापडच्या रेसिपी सुरुवात करूया तर एक पसरट बाऊल घेतलं आणि त्यामध्ये ह्या मेजरमेंट कपाने तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे तर ही तांदुळाची पिठी मी घरीच बनवलेली आहे कशी बनवलेली आहे ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे घरातील कुठल्याही वाटीने किंवा भांड्याने तुम्ही हे पीठ घेऊ शकता पण शक्यतो मोजूनच घ्या दोन कप पीठ घेतलेलं आहे घेतलेलं पीठ हे चाळून घेतलेलं आहे म्हणजे यामध्ये अख्खा तांदूळ वगैरे काही असेल ना तो संपूर्ण काढायचा आहे आता ज्या भांड्याने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्याने त्याच कपाने मी पाणी घालते एक कप पाणी टाकलं दोन कप पिठासाठी आणि मिक्स करून घेते असं मिक्स करून घेतलं पुन्हा एक कप पाणी घेतलं दोन कप पाणी टाकलं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण अजूनही कोरडा आहे पुन्हा आपल्याला पाणी घ्यायचं आहे तर आता हा तिसरा कप पाणी घेतलेला आहे पाणी आपल्याला एकदम टाकायचं नाही तर आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे असं थोडं थोडं पाणी टाकू आणि मिक्स करून घेऊ पहा पाणी टाकताना असंच थोडं थोडं टाकायचं आहे तर हे सगळं पाणी टाकलेलं आहे दोन कप तांदूळाच्या पिठासाठी तीन कप पाणी वापरलेलं आहे तुम्ही घेतलेला तांदूळ जर का जुना नवीन असेल तर या हिशोबाने तिसरा कप पाणी थोडस कमी अधिक लागू शकते मी घेतलेला तांदूळ हा रेशींचा होता इतपत हे घट्टसर आपल्याला ठेवायचं आहे पहा इडलीचं बॅटर असतं ना तसं हे थिक ठेवायचं आहे दोन कप पिठासाठी तीन कप पूर्ण पाणी लागलेलं ला आहे त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे पोहे खाण्याचा चमचा आहे सपाट चमचा मीठ टाकलं त्यानंतर हा चमचामध्ये पापड खार घेतलेला आहे असा मिठासारखाच असतो तो हा खर -खरी तर असा सपाट अर्धा चमचा घ्यायचा आहे तर आतापर्यंत मी बरेचसे असे पापडचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे आणि त्यामध्ये माझ्या हे व्हिडिओ पाहणाऱ्या ज्या मैत्रिणी आहे त्यांनी कमेंट केलेल्या आहे ताई पापड खार नसेल तर खाण्याचा बेकिंग सोडा जो असतो ना तो चालेल का पापडमध्ये टाकला तर तर नाही बेकिंग सोडा टाकू नका पापड खार टाका खार सुद्धा बेकिंग सोड्याच्या किमतीमध्येच मिळतो पाच रुपयाला दहा रुपयाला भरपूर मिळतो तर अशा सुद्धा कमेंट केलेल्या आहे का हा पापड खार कुठे मिळतो तर हा किराणा दुकानामध्ये मिळतो पापड खार दहा रुपयाचा आणला तुम्ही तर एक ते दोन वर्षापर्यंत तुम्ही वापरू शकता हवाबंद डब्यामध्ये ठेवून आता हा पापड खार व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे यामध्ये एक सुद्धा गाठ नाही आता हे जे पापड आहे मी तुम्हाला रंगीत करून दाखवत आहे वेगवेगळ्या अशा रंगाचे तर तीन रंगाचे पापड करत आहे म्हणून हे मिश्रण तीन भांड्यांमध्ये काढून घेते दोन बाऊल घेतलेले आहे त्यामध्ये हे मिश्रण काढते आणि तिसरं असं हे भांड्यामध्ये राहू देते तुम्ही पाहू शकता मैत्रिणीनो अगदी इडलीसाठी आपण जसं बेटर करतो ना तशाच पद्धतीने हे मिश्रण केलेलं आहे आता यामध्ये रंग टाकायचे आहे तर असे हे पापडचे रंग येतात हे सुद्धा कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जातात तर हे पावडर रंग आहे हे नसेल तर तुमच्याकडे अशा प्रकारचे केकचे रंग असतील जेल रंग ते सुद्धा तुम्ही वापरू शकता दोन्ही प्रकारचे रंग वापरून मी तुम्हाला हे पापड करून दाखवते सुरुवातीला हा पावडर रंग घेते जे पापडचे रंग मिळतात ना तो घेतलेला आहे अगदी थोडासाच टाकायचा आहे तुमचं बॅटर हे किती आहे पापडचं त्यानुसार रंग टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे खूप जास्तही रंग वापरू नका पापड हा डार्क दिसतो रंगाला पण खायला कळवट लागतो म्हणून मी अगदी थोडाच रंग टाकलेला आहे आता दुसऱ्या वाटीमध्ये सुद्धा रंग टाकते तर हा घेतलेला आहे पावडर रंग पिवळ्या रंगाचा तोही अगदी थोडाच टाकते आणि मिक्स करून घेते तुमच्या आवडीनुसार तुम्ही रंग घेऊ शकता रंगाचे पापड मस्त असे आकर्षक दिसतात एखादी कार्यक्रमामध्ये किंवा लग्नामध्ये रुखतामध्ये ठेवायला सुद्धा हे पापड छान दिसतात पिवळा रंग सुद्धा मिक्स करून घेतलेला आहे त्यानंतर जे केकचे रंग असतात ना जेल रंग तो घेतलेला आहे तर हा हिरवा रंग होता माझ्याकडे शिल्लक तो टाकते आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकता आपण रंग जेल रंगाचे फक्त दोन थेंब टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे मिश्रणामध्ये रंग हे मिक्स करून घेतलेले आहे आता हे जे पापण आहे आपल्याला खिशी घाटा न करता करायचे आहे म्हणून इडलीची प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे जास्तही तेल लावायची काही गरज नाही अगदी थोडंसं अशा प्रकारे तेल लावलेलं ला आहे पाणीसुद्धा इडली पात्रामध्ये उकडण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती आणि हे मिश्रण अशा प्रकारे टाकायचं आहे जशा आपण इडल्या बनवतो ना तशाच पद्धतीने हे मिश्रण टाकायचं आहे हिरव्या रंगाचं मिश्रण टाकलेलं आहे यामध्ये या तीन इडल्या झालेल्या आहे त्यानंतर दुसरं मिश्रण घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने टाकायचं आहे तर हे पापड बनवायला अतिशय सोपे आहे तुम्ही जर का नवीन शिकाऊ असाल याआधी कधी पापड तुम्ही केले नसाल तरी सुद्धा हे पापड अगदी परफेक्ट शंभर टक्के करू शकाल एवढे सोपे हे पापड आहे यामध्ये काही बिघडण्याचं काही नाही एकदा बनवलेले हे पापड आपण वर्षभरासाठी खाऊ शकतात अशा प्रकारे इडली प्लेटमध्ये हे मिश्रण भरलं पाण्याला सुद्धा उकडी आलेली आहे आणि उकडी आल्यानंतर ह्या प्लेटी अशा ठेवत घ्यायची आहे गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे अशा ह्या दोन प्लेटी भरलेल्या आहे मिश्रणाने झाकण ठेवते सुरुवातीचे पाच मिनट गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि त्यानंतर मिडियम करायची आहे आणि मिडियम गॅसवरती दहा मिनिटं आणि मोठ्या गॅसवरती पाच मिनटं असे टोटल पंधरा मिनिटासाठी हे मी शिजवून घेतलेले आहे आता झाकण उघडून दाखवते तुम्ही पाहू शकता कुठे मिश्रण चिटकत नाही मस्त असं शिजलं गेलेलं आहे आता एक इडलीही काढून घेते गॅस बंद करायचं आहे या प्लेटी त्या गरम पाण्यामध्येच राहू द्यायचे आहे गरम गरम हे मिश्रणाचे पापड छान होतात म्हणून असं थोडं थोडं हे मिश्रण काढायचं आहे मस्त शिजलेल्या आहेत ह्या गरम आहे म्हणून अगदी थोड्याशा चिटकत आहे जशा गार झाल्यानंतर काही चिटकणार नाही सगळं काढायचं आहे कुठेही अन्न आपल्याला वाया घालू द्यायचं नाही आता गॅस मी बंद केलेला आहे झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि असंच हे भांड राहू द्यायचं आहे त्यानंतर हाताने सुद्धा करू शकता अगदी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे असे हे उंडे करायचे आहे किंवा दुसरी पद्धत आणखीनच पापड छान होण्यासाठी ओलसर कापड घ्यायचं आहे आणि ओलसर कापडामध्ये अशा हे इडल्या टाकायचे आहे म्हणजेच ही खिशी आणि मग चोळून घ्यायचं आहे जसं मी आता करून दाखवते किंवा अशा प्रकारे हातावरती सुद्धा तुम्ही हे उंडे करू शकता असे स्मूथ करून यामध्ये एक सुद्धा गाठ वगैरे नसते त्यामुळे हातावरती होतात पण जर का अशा प्रकारे सोडून घेतलं तर मस्त पापड येतात कोलसर कॉटनच्या रुमालामध्ये हे चोळून घेतलेलं आहे प्लास्टिकचा पेपर सुद्धा घेऊ शकतात पण शक्यतो प्लास्टिकचा कागद टाळावा अशी अर्धा ते एक मिनटासाठी ही खिशीत सोडून घ्यायची आहे मस्त स्मूथ होते आता लाट्या करायच्या आहे आता हे उंडे ज्या साइज चे आपल्याला पापड करायचे आहे थोडेसे लहान मोठे मीडियम त्या नुसार उंडे घ्यायचे आहे तर असे अगदी पुरी सारखे हे उंडे घेते मी असे काही उंडे करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला आता पापड करून दाखवते तर पापड करण्यासाठी हे पुरी मेकर घेतलेला आहे खाली प्लास्टिकचा गोल असा पेपर कापून घेतलेला आहे अगदी थोडस तेल लावायचं आहे पहा ह्या प्रकारे घेतलेल्या दोन्ही कागदांना तेल लावलं त्यानंतर पापड करून दाखवते घेतलेली लाटी ठेवायची आहे वरतून प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि हे प्रेस करून घ्यायचं आहे असं दाबलं ना आता पापड दाखवते मी तुम्हाला काही सेकंद मध्येच असा मस्त हा पापड होतो थोडासा जाळ वाटत आहे पुन्हा दाबून घेते पहा आता मस्त असा मोठा आणि पातळसर असा हा पापड झालेला आहे प्लास्टिकचा पेपर काढून घ्यायचा आहे पहा जवळूनही तुम्ही पाहू शकता किती मस्त असा पापड झालेला आहे मस्त अशी चमक सुद्धा आलेली आहे तर आता हे जे पापड आहे मी तुम्हाला घरातच करून दाखवत आहे खाली प्लास्टिकचा पेपर मोठा आथरून घेतलेला आहे आणि त्यावरती अशा प्रकारे हे पापड आपल्याला टाकायचे आहे उन्हात जायची गरज नाही घरामध्ये पंख्याच्या हवेखालीच अगदी झटपट हे पापड वाढत असतात अशाच प्रकारे सगळे पापड मी करून घेते आणि मस्त असे हे पापड होतात कुठेही फाटत नाही काही नाही फक्त मी काही टिप्स तुम्हाला सांगते त्या वापरून तुम्ही पापड करा मस्त असे पापड होतील तर हे पापड करण्यासाठी तांदूळाचं पीठ जे आहे ते गिरणीमधून दळून आणल्यानंतर लगेचच करा जास्त दिवसाचं पीठ वापरू नका म्हणजे असे पापड छान येतील आणि तुम्हाला जर का हे पीठ घरी करायला वेळ नसेल तांदूळ धुवून तो सुकून दळून आणायला एवढा तुम्हाला वेळ नसेल तुम्ही जॉब वगैरे करत असाल तर जी मार्केटमध्ये रेडीमेड तांदळाची पिठी मिळते ना तीही तुम्ही घेऊ शकतात फक्त त्या पिठी मध्ये आपल्याला मैदा टाकायचा आहे जर का दोन कप पिठाचे तुम्ही पापड करायचे झाले तर दीड कप तांदुळाचं पीठ घ्यायचं आणि अर्धा कप मैदा घालायचा म्हणजे ते पीठ जास्त दिवसाचं असते ना तांदुळाचं त्याला जास्त चिकटसरपणा नसतो आणि आपण त्यामध्ये मैदा टाकला तर या पिठाला चिकटसरपणा येतो त्यामुळे पापड छान चमकदार येतात आणि कुठेही फाटत सुद्धा नाही या पद्धतीने तुम्ही पापड करा सगळी अशीच पद्धत वापरून मस्त असेच पातळसर हे पापड होतील तर सगळे पापड मी करून घेतलेले आहे पहा किती छान दिसत आहे अगदी काचा सारखे हे पापड दिसत असतात सार, साल सारखेच मस्त रंगाला दिसत आहे कुठेही फाटत नाही काही नाही फक्त अशा पद्धतीने तुम्ही पापड करा म्हणजे नक्कीच पापड छान होतात छान दिसत आहे ना कुठल्याही कार्यक्रमामध्ये किंवा लग्नामध्ये रुखतामध्ये ठेवायला सुद्धा हे पापड असे दिसायला छान दिसतात आता हे पापड मी तुम्हाला तळूनही दाखवते तळल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहूया कशा प्रकारे फुलतात तर आता गॅसवरती तेल सुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे गरम तेलामध्ये हा पापड टाकते हा तळण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवते असंच आपण पापड टाकल्यामध्ये मध्ये जर का झारा नाही ठेवला तर पापड असा हा वाकडा तिकडा होतो पण जर का आपल्याला स्ट्रेट पापड ठेवायचा आहे सरळ जस आपण हॉटेलमध्ये जातो आणि मसाला पापड आपल्याला मिळतो तर त्यासाठी आतमध्ये झारा ठेवायचा आहे म्हणजे पापड हा वाकडा तिकडा होत नाही मस्त असा सरळ हा तडला जातो तेल निथळून घेते आणि पापड पाहू शकता तुम्ही मस्त अशी कढई पूर्ण भरलेली आहे पापडाची आधीची साईजही पाहू शकता आणि आताही नंतरची साईजही अशाच प्रकारे मी काही पापड तुम्हाला तळून दाखवते तर एक नाही तर सगळेच पापड असे मस्त हे फुलत असतात तर मंडळी ही जी पद्धत आहे मी या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने हे पापड तुम्हाला दाखवलेले आहे तर ही पापड बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कुठेतरी आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा ला चॅनलवरती ला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद पहा फक्त हे चार पापड तोडून घेतलेले आहे किती मस्त दिसत आहे पापडची साईजही पाहू शकता आणि रंगही पापडचा पाहू शकता आता तुम्हाला कच्च्या पापडची साईजही दाखवते आणि ह्या तळलेल्या पापडची साईजही पाहू शकतात आहे ना चार पटीने जरी म्हटलं तरी हरकत नाही एवढा हा पापड फुलत असतो आणि मस्त पातळसर अगदी चमकदार काचासारखे हे पापड दिसत असतात आता हे पापड मी तुम्हाला तोडूनही दाखवते जिभेवर ठेवताच विरघडणारे लहान मुलं असो आपल्या घरात किंवा वयस्कर मंडळी असो अगदी सहज खाता येतील त्यांना असे हे मस्त खुसखुशीत पापड पापड तोडला त्यानंतर हातही पाहू शकतात अजिबात तेलगट हे पापड होत नाहीत मग पुन्हा भेटू नवीन रेसिपी रेसिपीसोबत तोपर्यंत नमस्कार